पक्ष म्हणून दाखल केलेला आहे पहिली प्रतिक्रिया काय असेल काय नाही पक्षाची ती वेळ आली माझ्यावरती दाखल केला काल तुमचं स्टेटस जे ठेवलेलं होतं ते अनेक ठिकाणी चर्चेचा विषय बनलेला सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपमधून तुम्ही अनेक पदं भाजपची घेतलेली आहेत अनेक पदांवर काम केलं असं असताना सुद्धा कणकवलीमध्ये भाजपमधून ही मोठी बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळालं तुमच्या स्टेटसमुळे भाजपमध्ये पहिल्या बंडखोरीचा नारळ कणकवलीतून फुटला आहे काय त्याबद्दल फुटला म्हणजे तेच सांगतो वरिष्ठाने मला फोडायला लागलं माझी इच्छा नव्हती नारळ फोडायला राणेसाहेबांच्या कोर्टामध्ये चेंडू जाणार होता चेंडू नाही मध्ये कॅश घेतली आणि मी बोल कॅश घेतली कळेल आपल्याला आज आपण फॉर्म कुठून भरलाय उमेदवारी आता मी फोंड्या मधून भरलाय नेमकं जे परीक्षे वरिष्ठ असतात ते मी कसं सांगू कोण आहे साहेब अगदी उघडपणे मी शकतो आपण स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सअपवरती की हितेश राणेला रामराव आणि मोठ्या सावंतांना सलाम राणेंची निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तिने राणे समर्थन म्हणून आजवर काम केलेलं आहे आणि थेट हितेश राणेंवरती वोट दाखवलाय अमूल्य निर्देश केला होता काय कारण मला प्रश्न विचारला तुम्ही त्यांनाच विचारला तर बरं होईल तुम्हाला ते सविस्तर तुम्ही ठेवलं त्यापेक्षा तुम्हाला विचार स्टेटस ठेवलं त्यांना विचारण्यासाठी ठेवलं मी ते तुम्ही त्यांना विचारा ते तुम्हाला समर्पक उत्तर दे पक्षावर नाराजी पक्षावर नाराजी <laughs> पक्षावर नाराजी <थी। laughs> पक्षावर कशाला नाराज मला त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला उमेदवारी मिळणार तुम्ही मिळाली नाही त्याच्यावरती नाराजी आता कोणागर जिल्हा मतदारसंघातून तुम्ही उमेदवार आपले काय नाव आहात कसे तुम्ही आणि सुद्धा आपला अर्ज दाखल केला मी माडी तालुक्यात देशा तेही माझे तालुक्यात भाजपचे आम्ही दोघे एकत्र बसू आम्ही ठरवू वाटेल ज्याला योग्य असेल तो एक कोणतरी उमेदवार राण उमेदवार राण हो राज Anci की कामा संतुष्ट नाही आम्हाला दोघांनी शब्द दिला होता दोघांनी बाहेरच दाखव कुठेतरी काय हरकूळ मध्ये पण तुम्ही उमेदवारी लढवणार की माघार घेणार बघू ती वेळ ठरवेल हो का मला इच्छुक केलं गेलं होतं जाणून बोलून तो माझा मतदारसंघ नाही त्या ठिकाणी माझा गाव नाही गाव फोंड्यामध्ये मोडतो तरी पण मला सांगितलं होतं की मग तुम्ही इच्छुक आहात तुम्हाला आपण तिकीट देऊ जे प्रमुख ठरवतात ते काल या एकूणच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तुम्ही गोट्या सावंतांची पण काल भेट घेतल्याची माहिती समोर होते त्यांच्याशी काय चर्चा आहे नाही काय चर्चा नाही झाली पण गोट्या सावंत हे कार्यकर्ते आम्ही एकत्र काम केलंय काल मला त्यांची आठवण आली दुसरी लाईन होते त्याच्यामध्ये आठवण आली होत ज्यावेळी मला ज्यावेळी मला, मला डावल गेलं त्यावेळी मला गोट्या सावंतांना आठवण आली आठ काय करा आली आठवण आता काय त्या कारण काय इतके दिवस नाही आले आजच आली का यापुढे आपण कसं भाजपामध्ये असणार आहात मी भाजपमध्येच आहे कुणी झालं मी बाहेर गेलो मग भाजपमध्ये बंडखोरी केल्याच्या कारणावरून कारवाई वरिष्ठांवर चर्चा होईल चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला भरता येणार नाही तुम्ही राजीनामे देऊ पर्याय ना आपल्याकडे पक्षाचे राजीनामे देऊ स्वबळावर ओके धन्यवाद